ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आले. जे का आपल्याकडे प्रत्येक सोमवारी जी का यूट्यूबद्वारे जोडलेली मंडळी आहे त्यांच्यासाठी आपण अभिषेक पूजा करतो. तर त्यांची पूजा अभिषेक करण्यात आले आणि त्यांच्यासाठी तुमच्यासाठी प्रार्थना करण्यात आली की तुम्हाला सुख शांती समाधान लाभावं, तुमच्या काही मनोकामना असतील जीवनातल्या त्या पूर्ण व्हाव्यात, याकरता ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना केली. आज मंडळी सांगायचं विशेष म्हणजे आपण गेल्या म्हणजे श्रावण महिन्यामध्ये जी का समस्या तुमच्या जी समस्या आहेत, मग कुठलीही असेल, लग्नाच्या संदर्भात असेल, कर्ज असेल, अथवा तुम्ही मानसिक तणावाखाली असाल, तुम्हाला समाधान लाभत नाही, शारीरिक कोणते आजार असतील, मानसिक आजार असतील, अगर कुठल्या बाधेचा त्रास असेल, असे वेगवेगळे जी समस्येने ग्रासलेली मंडळी आहेत त्यांच्यासाठी आपण काय केलं होतं की श्रावण महिन्यामध्ये एक दररोजची दररोज आपण काय करत होतो, सकाळी शिव अभिषेक करून पूजा करून प्रत्येकाच्या नावाने काही मंत्र बोलतो आपण, जेणेकरून तुमची समस्या दूर व्हावी, काय जी अडचण आहे ती दूर व्हावी, यासाठी दररोज लिंगावर ते अभिषेक करतो, मंत्रोपचार करतो आणि होम हवन करत होतो श्रावण महिन्यामध्ये. त्यानंतर श्रावण महिन्यामध्ये बऱ्याचशा मंडळीचे समस्या दूर झाली, बऱ्याचशा. आता काही मंडळीची समजा राहिली, त्यातली बऱ्याचशा मंडळीची राहिली, मान्य मला. आता ते काही कारणास्तव राहिली असेल, म्हणजे समस्या दूर झाली नसेल, अं आपण जे राहिलेली मंडळी होती त्याची एक लिस्ट काढली. एक मला पण माहीत असती ना समस्या दूर झाली का नाही ते. हा, आणि काही मंडळींना सांगितली पण की बाबा आमची समस्या होती ती दूर झाली, आता बरं वाटायलंय. जे आजारपणातले असतील, कर्जाच्या बाबतीत बऱ्याचशा गोष्टीतले होते ते बऱ्यापैकी त्यांनी आपल्याला सांगितलं की बाबा ठीक आहे, आता व्यवस्थित झालंय. मग आपण त्यांचे यादीतून नाव कट केले समजा, म्हणजे काढून टाकले. आणि जी राहिलेली होती, ज्यांच्या का समस्या आपल्या उर्वरित राहिल्या होत्या त्यांचे पुढे कंटिन्यू चालू ठेवलं.
म्हणजे श्रावण मास झाल्यानंतर आमुषा नंतर आपण चालूच ठेवलं आणि त्याच्यामध्ये अजून काही नवीन मंडळीच्या काही भर झाली. म्हणजे आपल्याकडे आता सध्या नाही म्हणलं तरी जे संबंधित आहेत, ओळखीचे आहेत, आपल्या सतत चार पाच वर्षापासून आपल्या संपर्कात आहेत, अशा मंडळीची आपण एक लिस्ट केली आणि ती पूर्वीच्या श्रावण महिन्यात महिन्यामधील जी राहिलेली मंडळी होती त्यांच्या समस्या काही दूर झाल्या नव्हत्या, त्यांचे नावं आणि नवीन काही नावं असे ॲड करून एक लिस्ट तयार केली आपण परत. आणि गेल्या आमुष्यापासून, जे श्रावण महिन्यातील जी आमुष्या होती त्या आमुष्यापासून तर या आमुष्यापर्यंत एक महिना करता आपण त्यासाठी परत अजून मंत्र दररोजचे दररोज सकाळी आणि रात्रीच्या वेळी असं करत राहिलोत आणि करतोत. दररोजचे दररोज सकाळी पूजा करतो, संध्याकाळी मंत्र वगैरे त्याचे काय आहेत ते करत राहतो, जप करतो. होम हवनचं काय जे जसं समस्या बघून आपण त्यावर करतो. जर काही ग्रहदोष असेल त्यावर मंत्र, त्यांच्याबद्दल मंत्र बोलतो. ह्या गोष्टी करत राहोत. आता या महिन्यामध्ये कुणाकुणाच्या समस्या दूर झाल्यात मला पण माहीत आहे, कुणाच्या झाल्यात बऱ्याचशा, हां कुणी नाही सांगितलं तर माझ्या लक्षात येतं. पण जरी माझ्या नाही लक्षात आलं तर तुमचं जर समजा समस्या दूर झाल्या असतील तर थोडंसं मला सांगावं, मेसेज करून सांगावं अथवा फोन करून सांगावं, म्हणजे तुमचं नाव त्यातून लिस्टमधून नाव कमी केलं जाईल. आ आणि मग पुढे नवीन एखाद्या व्यक्तीला अजून कुणाच्या काही समस्या असतील तर आता ह्या उद्याच्या आमुष्यापासून, म्हणजे आपण आमुष्या झाली की गुरुवारपासून आपण ते परत चालू करू एक महिन्यासाठी. म्हणजे काही राहिलेली, पहिली काही राहिलेली आणि नवीन काही ॲड करणार आहोत. जरी तुमची कुणाची समस्या असेल, नवीन व्यक्तीसाठी बोलतो, जरी तुमची कुणाची काही समस्या असेल तर मला मेसेज करा, फोन करून व्यवस्थित सांगा. मी तुमच्यासाठी सर्व काही गोष्टी करायला तयार आहे. तेही तुमच्याकडून कुठलेही समजा त्याच्यासाठी मोबदला वगैरे काही घेत नाही. फक्त एकच असतं की तुमची समस्या दूर झाल्यानंतर जे का ईश्वराच्या कृपेने आशीर्वादाने जी झालेली समस्या दूर आहे त्यासाठी फक्त एक पूजा करा, अभिषेक करा फक्त, म्हणजे मलाही बरं वाटतं. कारण केव्हा देवानं ऐकलं गाराणं, मग त्याचे एक समजा आपण अभिषेक करायला पाहिजे, पूजा करायला पाहिजे का नाही, तेवढी एक करा. आणि ती पूजा करण्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष नाही येणं झालं तरी, कारण खूप खूप दूर राहतात मंडळी, यायला परवडत नाही त्यांना, वेळ जातो, पैसा जातो, त्यासाठी तुम्ही छोटीशी थोडीशी दक्षिणा पाठवून जरी पूजा करायला लावली तरी चालते. तर आता एवढं सांगायचं आहे की जी का नवीन मंडळी कुणाला जर समस्या असेल आणि त्यांना जर इच्छा असेल की आपण अशा पद्धतीनं समस्या दूर करण्यासाठी माझ्याकडे नाव वगैरे तुमची काय समस्या आहे व्यवस्थित पाठवा. मग त्या लिस्टमधून मी तुमचं नाव निवडेल, म्हणजे माझ्या योग्य सुटायसारखे आहे का ती पाहणार.
आणि मग तुमच्यासाठी जो मंत्र असतो, जप असतो, ते मी करणार आहे. काय अडचण नाही. पण ते आता खूप जर नाव आले तर मी निवड करणार, त्यातले निवडूकच म्हणजे काय काही महत्त्वाचीच नावं घेणार, कारण मलाही वेळ द्यावा लागतो. कमीत कमी काय होतं, आता एवढे नाव असतात ना की आता समजा या महिन्यामध्ये मी काय केले, मागच्या महिन्या म्हणजे श्रावणमध्ये तीस घेतले, हां, त्यातले उरलेले कटले पण नवीन काय घेतले त्याच्यात, म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये मी तीसची भरती करून घेतो. तीस नावं मला पुरतात, कारण मला वेळ जातो ना त्याच्यामध्ये, मला इतरही कामं असतात. तेवढा वेळ मला नाही दोन अडीच तास लागतात ते पूर्ण सगळ्यांचे नावाचं हे करायला. तर आता ते करतोच अजूनही. आता मी अमावस्यापासून नवीन बी चालू करायला लागलो. तर तुमचे काही समस्या असेल तर जरूर कळवा, सांगा. आणि फोनच्या बाबतीत काय आहे, एक टेक्निकल प्रॉब्लेम येतो, कारण खूप वेळा मी बाहेर असतो, अगर अडचणीच्या ठिकाणी असतो, समजा तिथं रेंजचा प्रॉब्लेम येतो. आणि ज्यावेळेस मी घरामध्ये असतो, मला पण स्वतःला स्वयंपाक पाणी करायचं असतं, स्वतःचे कपडे धुवायचे असतात, जे तर बरेचसे काम असतात मला वैयक्तिक माझे, त्यावेळेस मोबाईल चार्जिंगला तो असतो, अगर अडचणीत चार्जिंगला लावला तर तिथे रेंज पोहोचत नाही, आवाज येत नाही, म्हणून फोन घेतल्या पण जात नाही आणि फोनवर बोलता येत नाही, मला बाहेर येऊन बोलावं लागतं. मग माझे ते कामाचं नियोजन सगळं विस्कळीत होतं. म्हणून ज्यावेळेस मला वेळ भेटतं त्यावेळेस मी बोलतो. तरी मॅसेज करून पाठवा जा, ज्यावेळेस तुमचा मॅसेज पाहिला जाईल त्यावेळेस तुमचं मी यादीला नाव घेईन. मला जर योग्य वाटलं की ही समस्या योग्य आहे आणि ते करण्याजोगी आहे, त्यावेळेस मी नक्कीच तुमच्या समस्येची जी आहे यादीमध्ये नाव समाविष्ट करेल आणि तुमच्या समस्येसाठी मला जे काही मंत्र वगैरे करायचे असतात मी जरूर करणार आहे. कारण हे ह्याच्यामध्ये त्यासाठी मला काही तुम्हाला पैसे वगैरे देण्याची काही आवश्यकता पडत नाही, कारण ही एक सेवा आहे. कारण तुम्ही दुःखी आणि तुमचं दुःख नाहीसं करणं ही माझं कर्तव्य आहे. एक धर्म कार्य म्हणून, समाजकार्य म्हणून, कर्तव्य म्हणून मी काम करतो. तुमच्यासाठी सकाळी समजा दोन तास देतोस, रात्रीच्या वेळी दोन तास, दोन अडीच तास देतोस म्हणा की. तर ठीक आहे. मला वाटतं की आता हे तुम्हाला काय म्हणायचं आहे मला ते चांगलं समजलंय. तर आपला हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.